नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन याचा क भाग जो आहे शैक्षणिक संपादणूक एकूण गुण याच्यासाठी त्रेचाळीस गुण देण्यात आलेले आहे आणि या उपक्रमासाठी आपल्याला जे फोटो अपलोड करायचे आहेत त्या फोटोंची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दोन एम बीची फाईल असणे आवश्यक आहे. या जेही फोटो असणार ते आपल्याला मर्ज करून दोन एम बी साईज आपल्याला तयार करून घेणे आणि मगच अपलोड करणं आपल्याला अनिवार्य आहे, नाहीतर आपली फाईल ही अपलोड होणार नाही आहे. या ठिकाणी क भागामध्ये आपल्याला त्रेचाळीस गुणांसाठी आहे. या ठिकाणी आपल्याला पहिला निकष देण्यात आलेला आहे. पहिला निकष हा बारा गुणांसाठी आहे आणि यासाठी आपल्याला इंग्रजी, गणित आणि भारतीय एक भाषेतील अध्ययन निष्पत्ती साध्यता या संदर्भात आपल्याला फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. फार महत्त्वाचा टॉपिक आहे, बारा गुणांसाठी हा आहे. तर हा जो विषय देण्यात आलेला आहे या विषयाची आपल्याला फोटो आपल्याला काढून ठेवायचे आहे. मित्रांनो, पुढचा निकष आहे निकष क्रमांक दोन. हा दोन गुणांसाठी आपल्याला देण्यात आलेला आहे आणि यासाठी आपल्याला इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती तसंच एन एम एम एस उत्तीर्ण विद्यार्थी असेल तर आपल्याला त्या संदर्भात रेकॉर्ड किंवा फोटो असेल तर ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. पुढील निकष आपल्यासमोर देण्यात आलेला आहे निकष क्रमांक तीन. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहू शकत आहात. निकष क्रमांक तीन पाच गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. यासाठी आपल्याला स्वच्छता मॉनिटरमधील मागील वर्षाची कामगिरी व चालू वर्षातील सहभाग याचे आपल्याला फोटो या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. हा जो विषय दिलेला आहे याचे फोटो आपल्याला या ठिकाणी जे जे काही चार पाच फोटो असणार ते आपल्याला एका पी डी एफमध्ये मर्ज करून घ्यायचे आहे आणि ही पी डी एफ आपल्याला या निकष क्रमांक तीनमध्ये अपलोड करून घ्यायची आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक चार. चार गुणांसाठी विचारलेला आहे. यामध्ये विविध स्तरावरील स्पर्धेतील सहभाग, आपल्या या शाळेत विविध जे स्पर्धा होतात त्या स्पर्धांचा या ठिकाणी सहभाग आणि त्याचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक पाच. चार गुणांसाठी या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे आणि यासाठी आपल्याला फोटोचा विषय या ठिकाणी मी देण्यात आलेले आहे. अध्ययन अक्षम दिव्यांग मुलांसाठी स्वतंत्र योजना सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा इत्यादींचे आयोजन. जर आपल्या शाळेत अध्ययन अक्षम विद्यार्थी असेल, दिव्यांग मुलांसाठी स्वतंत्र काहीतरी योजना राबवली असेल त्याचे फोटो, नाहीतर सांस्कृतिक स्पर्धा आपण घेतो त्याचे फोटो, वक्तृत्व स्पर्धा घेतो, वादविवाद स्पर्धा घेतो, यांचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. पुढील निकष आहे निकष क्रमांक सहा. या ठिकाणी निकष क्रमांक सहा आपण पाहत आहोत. एक गुणांसाठी आपल्याला विचारण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी शालेय विद्यार्थी उपस्थितीचे प्रमाण या ठिकाणी त्याचा फोटो आपल्याला अपलोड करून घ्यायचा. एका गुणांसाठी आहे. एक फोटो अपलोड केला तरी आपल्याला एक गुण या ठिकाणी मिळणार आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक सात. हे दोन गुणांसाठी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. याच्यासाठी आपल्याला विषय देण्यात आलेला आहे ऐतिहासिक वास्तू जतन, सांस्कृतिक वारसाचे जतन वैज्ञानिक दृष्टिकोनातून वृद्धिंगत करण्यासाठी केलेले प्रयत्न. या हे जे विषय देण्यात आलेले आहे यांचे देखील आपल्याला फोटो आपल्या शाळेत उपक्रम घेऊन यांचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक आठ. चार गुणांसाठी आपल्याला विचारण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी भाषण, वाचन, लेखन व गणिती क्रिया क्षमतांची स्थिती काय आहे त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी त्याचे फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. पुढील निकष आहे निकष क्रमांक नऊ. या ठिकाणी निकष क्रमांक नऊ देण्यात आलेला आहे आणि पाच गुणांसाठी आपल्याला विषय हा देण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्याला क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य जसं पुरस्कार तालुका, जिल्हा, विभाग, राज्य, आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय इत्यादींचं काही नैपुण्य असेल क्रीडा क्षेत्रातील तर त्याचे फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी पुढचा निकष आपल्याला देण्यात आलेला आहे निकष क्रमांक दहा, दोन गुणांसाठी आहे आणि या ठिकाणी आपल्याला अध्ययन संपादनोक पातळी स्तर इयत्ता पाचवी ऑब्लिक आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न, उपचारात्मक अध्ययन याविषयीचे आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. पुढचा निकष आपल्याला देण्यात आलेला आहे निकष क्रमांक अकरा, दोन गुणांसाठी आहे आणि या ठिकाणी आपल्याला विविध शिष्यवृत्ती ज्या योजना आपण शासनाच्या आपल्या शाळेत राबवतो त्या योजना आणि योजनांचा लाभ या संदर्भात आपल्याला दोन फोटो या ठिकाणी काढून एक पी डी एफ तयार करून या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायची आहे. या पद्धतीने मित्रांनो हा क भाग होता. एकूण त्रेचाळीस गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेलं होतं. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.
पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओत आणि नवीन एका विषयात.